हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे Chicken Thali. त्यासाठी मी घेतलं आहे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि चिकन. आता आपण एक साईडला कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आपण थोडं आधी तेल टाकून घेऊया. तेल आपल्याला एक व्यवस्थित छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे. 2-3 पानं आपल्याला तेजपत्त्याची त्याच्यामध्ये टाकायची आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे ना, तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा आपल्याला चारी बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. का चांगला शिजला पाहिजे कांदा हा, कारण कांद्याची आपल्याला ना पूर्ण शिजून चांगली त्याची ग्रेव्ही झाली पाहिजे, पूर्ण मेल्ट झाला पाहिजे कांदा हा. आता आपण त्याच्यामध्ये थोडा टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो आणि कांदा एकदम स्मॅश झाले पाहिजे, चांगले शिजले पाहिजे, त्याची ग्रेव्ही झाली पाहिजे. आपण सुकं चिकन बनवतोय, हे आपल्याला कांदा, टॅमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट आपल्याला हे एवढंच वापरायचं ह्याच्यामध्ये, आणि सर्व आपले मसाले. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. कांदा आणि टॅमॅटो चांगला शिजवून घ्यायचं आपल्याला. हे बघा, थोडं थोडं शिजत येते टॅमॅटो आणि कांदा पण. आता ह्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकते. आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतली होती मी, ह्याची आपल्याला पेस्ट टाकायची ह्याच्यामध्ये 1 चमचा मी टाकली आहे. आणि आपण हे व्यवस्थित चांगलं शिजून घेऊया आलं लसूणची पेस्ट कांदा आणि टॅमॅटोमध्ये. आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकते, थोडी हळद टाकणार आहे, थोडा मी गरम मसाला घरचा आणि हा मी चिकन मसाला आहे तो टाकते आणि वरून थोडी कोथिंबीर टाकते. आपण मसाले व्यवस्थित चारी बाजूने परतून घेऊया. मसाले चांगले शिजले पाहिजेत आपले. आता हा मी ना कलरचा मसाला आहे तो मी टाकते त्याच्यामध्ये. चिकनला छान असा कलर यायला पाहिजे. आणि माझा जो रोजच्या वापरातला तिखट मसाला आहे ना, तो तिखटच आहे थोडा. आपण थोडं पाणी ॲड करूया आणि मसाले व्यवस्थित आपण सर्व शिजून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी ग्रेव्ही झाली कांदा आणि टॅमॅटोची. कांदा टॅमॅटो खूप चांगला मस्त शिजला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. किती छान ग्रेव्ही झाले बघा, कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित शिजलं आहे चांगलं. आता आपण ह्याच्यामध्ये ना चिकन टाकून घेऊया.
पूर्ण मिक्स करून घेऊया आपण चिकन. वरून कोथिंबीर टाकूया. कलर पण किती छान आला तुम्ही पाहू शकता. आणि आपण हे शिजायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण एक साईडला ना चिकनचा रस्सा बनवून घेऊया. तोपर्यंत सुकं चिकन होतंय. एक छोटीशी पातेली ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकूया आपण. तेजपत्ता टाकूया फोडणीला आणि लसणीच्या 2-3 पाकळ्या टाकूया आपण. त्यानंतर आपण जो मसाला करतो कांदा आणि खोबरं, तो मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड करून ठेवला. तुम्हाला मी ह्या मसाल्याची रेसिपी दाखवले, वाटपाची रेसिपी तुम्हाला मी ह्या दाखवले आधीच, तुम्ही तशी पाहू शकता. तो मी रेडी करून ठेवला होता. हे बघा आपलं सुकं चिकन पण छान शिजतंय. एक साईडला आपली रस्साची तयारी चालली आहे. ह्याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद आणि चिकन मसाला टाकला आहे आणि कोथिंबीर टाकली. मसाले व्यवस्थित सर्व आपण मिक्स करून घेऊया. करपता कामा नये अजिबात खालती. थोडं पाणी ॲड करूया आपण त्याच्यामध्ये. मसाले चांगले भाजून घेतले ना, एक सुगंध पण बघा किती छान येतोय. आपण आता ह्याच्यामध्ये ना पाणी ॲड करूया. मस्त झणझणीत असा रस्सा झालाय हा. कलर पण खूप छान आलाय. आता आपण मीठ टाकून घेऊया. चांगली उकळी पण येते आता. आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. बघा किती छान रस्सा झाला, एकदम झणझणीत असा स्पायसी मस्त. थोडं पाणी आपण टाकूया अजून. मसाले आपले चांगले भाजले गेले ना तर तेलाची चांगली करा पण खूप छान येते. आता मी हे बाजूला पीस काढून ठेवले होते, सर्व हड्डी पीस आहेत ते, ते आपण रश्श्यामध्ये वापरणार आहोत. कडक पीस आहेत ते. हे बघा आपला रस्सा पण खूप छान झाला आहे आणि चिकनसुद्धा आपलं सुकं रेडी झालं आहे. कलर पण खूप चांगला आला आहे, तुम्ही पाहू शकता. उकळी पण आपली आली आहे चिकनला. चिकनचा रस्सा पण आपला रेडी झाला आहे. कलर पण खूप सुंदर आला आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, चिकन पण आपलं चांगलं मस्त शिजलं आहे, खूप छान कलर आला आहे. चिकनबरोबर आपल्याला कोंबडी वडे हे पाहिजेच, आमच्या कोकणात हे लागतंच. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते मला नक्की सांगा. मी तुम्हाला आता वडे पण दाखवणार आहे आणि त्यासोबत सोलकढी. वाव, बघा किती छान मस्त दोन्ही. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपण आता कोंबडी वडे, ह्याला कोंबडी वडे म्हणतात. आमच्या कोकणामध्ये ना हे वडे असे भोकवाले वडे बनवतातच, चिकनसोबत मटनसोबत हे चांगले लागतात. हे बघा, आपण हे तेलामध्ये पूर्ण डीप फ्राय करून मस्त असा वडा ना फुगला पाहिजे. बघा किती छान असा फुगून ना तो वरती येतोय. हे बघा, कलर पण छान आलाय आणि असा वडा फुगला पाहिजे मस्तपैकी. चिकन मटन ह्याच्यासोबत खायला ना हे खूप सुंदर आणि टेस्टी लागतो. कसा फुगून मस्त वरती आलाय. आणि आता आपण बघूया सोलकढी कशी बनवायची ते. आता आपण बघत आहोत सोलकढी कशी बनवायची ते. नॉनव्हेज असलं ना तर सोलकढी पाहिजेच. आपण हे ओलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही किसून पण घेऊ शकता, चिरून पण घेऊ शकता. कोथिंबीर घेतले मी, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण टाकते 4 ते 5 पाकळ्या, जिरं टाकलं आहे. सोलकढीने ना जेवण कसं चांगलं डायजेस्ट होतं. थोडं पाणी टाकूया आणि आपण मिक्सरला ह्याची चांगली बारीक पेस्ट करून घेतले अशा प्रकारे. हे बघा, आता आपण ना हे चाळणीमध्ये ना चहाची गाळण वगैरे असेल किंवा कशामध्ये रुमालात पण तुम्ही ना हे गाळून घेऊ शकता. पूर्ण दाबून चांगलं प्रेस करून त्यातलं पाणी काढायचं आहे आपल्याला. थोडं आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हे बघा, पाणी ॲड करून करून ना आपल्याला त्याचं एवढं पाणी बनवायचं आहे खोबऱ्याचं. आता आपण ह्याच्यामध्ये ना मीठ टाकूया आणि हे आगूळ आहे कोकमाचं पाणी, ते आपण टाकूया. मस्त मिक्स करून घेऊया, त्याचा कलर थोडासा चेंज होईल. अजून मी थोडं टाकते, थोडीशी आंबट झाली ना तर छान लागते, आंबट गोड अशी खायला छान लागते. आणि आपण थोडीशी वरतून कोथिंबीर आणि पुदिना तो आपण टाकूया मस्तपैकी. खूप छान लागते सोलकढी. हे बघा, हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवली आहे Chicken Thali. त्याच्यामध्ये मी बनवले आहे हे कोंबडी वडे आहेत, हा राईस आहे, सोलकढी आहे, सुकं चिकन आहे, चिकनचा रस्सा, काकडी, लिंबू आणि कांदा. तुम्हाला माझी Chicken Thali कशी वाटते ते मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. गटारी स्पेशल आहे. पप्पा, विहान, गटारी स्पेशल Chicken Thali.
अरे वा, हे सुंदर आहे ना?
पप्पा, टेस्ट करा ना, कशी झाली बघा.
अरे बापा, छान दिसतंय ना, वडे वगैरे सुंदर आहेत.
Chicken Thali.
विहान, तू काय खाणार? हां, चिकन खाणार पहिलं.
चिकन ना हे.
मग हा, मग हे नंतर खायचं.
हां.